सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधू. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधू. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, चिन्मया समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
वेळेची किंमत ओळखली तर आयुष्य घडते. वेळेची किंमत ओळखली तर आयुष्य घडते.
ठीक आहे सर. वेळ फार मौल्यवान असते. जो वेळेचा योग्य वापर करतो तो आपल्या जीवनात प्रगती करतो आणि यशस्वी होतो. म्हणून वेळ वाया न घालवता प्रत्येक क्षण सदुपयोगी ठरतो. धन्यवाद.
महिन्यातील विशेष दिवस. एक डिसेंबर जागतिक एड्स दिन, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन, तीन डिसेंबर आंतरराष्ट्रीय अपंग व्यक्ती दिन, चार डिसेंबर भारतीय नौदल दिन, पाच डिसेंबर जागतिक मृदा दिन, सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिन, नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन, दहा डिसेंबर आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन, अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिन, चौदा डिसेंबर आंतरराष्ट्रीय संरक्षण दिन, सोळा डिसेंबर विजय दिवस, अठरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन, वीस वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकजूट दिन, बावीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय गणित दिन, तेवीस डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिन, चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन, पंचवीस डिसेंबर क्रिसमस, सव्वीस डिसेंबर वीर बाल दिवस, सत्तावीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन, तीस डिसेंबर राष्ट्रीय जैवविविधता संरक्षण दिन आणि एकतीस डिसेंबर नववर्ष पूर्वसंध्या. नमस्कार.
अर्चना शिंदे. घ्यावे बिल पहावी तारीख, घ्यावे बिल पहावी तारीख, फसवणूक टाळावी क्षणोक्षणी नीट. स्वस्ताच्या मोहात पडू नको, स्वस्ताच्या मोहात पडू नको, जाहिराती गोड भुलू नको. सत्य तपासल्याशिवाय खरे मानू नको, सत्य तपासल्याशिवाय खरे मानू नको. मोजमाप दर्जा घ्या पाहून, ग्राहक राजा ठेवा हे जाणून.
फसवणूक झालीच तर शांत नको बसू. फसवणूक झालीच तर शांत नको बसू, तक्रार नोंदवून न्याय मिळवू. कायदा आहे आपल्या पाठीशी, कायदा आहे आपल्या पाठीशी, सत्य उभे राहते नेहमीच साक्षीशी. जागरूक ग्राहक देशाची शान, जागरूक ग्राहक देशाची शान, हक्क जपण्यातच आहे मान. आज शपथ घेऊया आपण सारे, ग्राहक संरक्षण करूया खरेखुरे, ग्राहक संरक्षण करूया खरेखुरे. धन्यवाद.
अर्णव डोईफोडे. मी आता नववी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर पुस्तक प्रदक्षिण करणार आहे. तर मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे दीपस्तंभ. हे पुस्तक डॉक्टर हे पुस्त ह्या पुस्तकाचे लेखक आहेत अनिल गोडबोले. दीपस्तंभ हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन कार्य, विचारधारा आणि सामाजिक परिवर्तनाच्या केलेल्या संघर्षावर आधारित आहे. अन्याय आणि विषमतेच्या आधारावर डॉ बाबासाहेबांनी समाजाला दिशा दाखवली, म्हणूनच त्यांना दीपस्तंभ असे सार्थ नाव देण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपणापासून ते समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून झालेल्या प्रवासाचे वर्णन आहे. अस्पृश्यतेविरुद्ध त्यांचा लढा, शिक्षणाचे महत्त्व, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचे विचार त्यांनी प्रभावीपणे मांडले आहे. लेखकाने बाबासाहेबांचे जीवन हे समाजासाठी दीपस्तंभ कसे ठरेल हे स्पष्ट केले आहे. लेखकाने बाबासाहेबांचे जीवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजच्या पिढीसाठी किती महत्त्वाचे आहे हा संदेश या पुस्तकातून मिळतो. असा अनुभव मिळाला आहे. दीपस्तंभ हे पुस्तक वाचताना मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन जीवन केवळ इतिहासाचा भाग नसून तो आजच्या काळातही आपल्याला मार्गदर्शन करणार आहे असे जाणवते. ह्या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांनी भोगलेला अपमान, अन्याय आणि संघर्षाची तीव्रता समजली, तरीही त्यांनी कधी हार मानली नाही हे वाचून मनात आदरभाव निर्माण झाला. तर मला या पुस्तकातून सर्वात मोठा अनुभव असा मिळाला की शिक्षण हेच आपल्याला अन्यायाच्या अंधारातून बाहेर काढणारे खरे दीपस्तंभ आहे. धन्यवाद.
नाव साक्षी रतन फनफटे. मी इयत्ता नववी मध्ये शिकत आहे. मी तुमच्या समोर आज बातम्या सादर करणार आहे. एक डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीत ठळक बातम्या. विजय दिवस दोन हजार पंचवीस. भारतात सोळा डिसेंबर रोजी विजय दिवस म्हणून एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील विजय साजरा करतो. देशभर शौर्य स्मारक उत्सव आणि आदरांजली. मुंबई महानगरपालिका बी एम सी निवडणुकीसाठी तारीख घोषित. L P G I L P G I व आर्थिक नियम बदल. एक डिसेंबरपासून घर घरगुती L P G I cylinder सिलेंडर्सच्या किमतीत बदल आणि अन्य आर्थिक नियम लागू झाले. सर्व सर्वात शेवटी आणि अंतिम महत्त्वाची बातमी. नुक नुकत्याच नुकताच पार पडलेल्या के पी वेस्ट वर्ल्ड स्तरी वर्ल्डस्तरीय प्रदेश प्रशासनीय Vidyanidhi मराठी माध्यमातील तीन प्रकल्प सादर केले आणि तिन्ही प्रकल्प प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने यशस्वी झाले. या प्रकल्पासाठी सौ पिंगळे टीचर सौ पिंगळे टीचर, सौ थोरात मॅडम आणि श्री चव्हाण सर यांनी मेहनत घेतली. यासाठी मुख्याध्यापिका सौ प्रभू मॅडम आणि पर्यवेक्षक पाटेकर सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सर्वांचा मनापासून सर्वांचा मनापासून अभिनंदन.
नमस्कार. गणपती बाप्पा. नमस्कार, मी सुशील रक्ते आज तुमच्यासमोर उभा आहे. मी नमस्कारच्या नंतर गणपती बाप्पा मोरया का म्हणलं त्याचं कारण सांगतो. मी पण कधी कधी इथे बसलेला असायचो आणि इथे बसलेला असायचो ना, जे इथे असायची मुलं त्यांना मी पण बघायचो. मग इथे बसल्यानंतर इथे जे आहेत ते इथे का आहेत आणि त्याचा काय उपयोग होतो, तो उपयोग कसा करून घ्यायचा स्वतःसाठी, हे मी आता हे गणपती बाप्पा मोरया म्हणलं ना त्याच्यामधून मी शिकलो. कारण समोरच्या बसलेल्या प्रेक्षक वर्गाला कसं आकर्षित करून घ्यायचं हा देखील गुण हे जे परिपाठ आता झालं त्यातून आपण शिकतो. खरं सांगायचं झालं तर जेव्हा मी शाळेमध्ये होतो तेव्हा परिपाठ इतक्या मोठ्या पद्धतीने किंवा इतक्या वास्ट प्रकारामध्ये व्हायचा नाही. अगदी सकाळी शाळेत यायचं आणि आपल्या वर्गामध्ये जी काही प्रार्थना असेल ती व्हायची आणि आपापले रेग्युलर ज्या तासिका असायच्या त्या चालू व्हायच्या. पण मी हे अगदी टीचरांचं स्टेटसवर वगैरे बघत असतो की हल्ली हे आपल्या शाळेमध्ये जो परिपाठाचा जो हा कार्यक्रम सुरू केलेला आहे याच्या माध्यमातून बऱ्याच मुलांना संधी मिळत आहेत आणि त्या संधीचं सोनं कसं करून घ्यायचं हे प्रत्येक मुलाला कुठे ना कुठे नक्कीच कळत असेल. कारण आपल्या शाळेमध्ये जेव्हा वार्षिक क्रीडा महोत्सव होतो किंवा वार्षिक स्नेहसंमेलन होतं त्यावेळी मोजकेच विद्यार्थी प्रत्येक वर्गातून पुढे येतात आणि त्या त्या विद्या त्या त्या विद्यार्थ्यांना जर इंटरेस्ट असेल, आवड असेल त्या त्या प्रकारे ते आपलं सादरीकरण करत असतात. पण या परिपाठामध्ये वर्गातले सगळेच विद्यार्थी एकत्र आहेत आणि त्यांना काही त्यांच्या अंगी कलागुण असतील नसतील किंवा नसलेले कलागुण आत्मसात करण्याची जी संधी मिळते ती मला वाटतं खूपच चांगली गोष्ट आहे. याच्या माध्यमातून आपल्या अंगी असलेले जे गुण आहेत, मग ते वक्तृत्व असेल, नृत्य असेल, गायन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठे ना कुठे शिकायला मिळतात आणि त्यातूनच मला वाटतं व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. नेहमीच आपण अभ्यास करत असतो वर्गामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे काही गुण असतात आणि हे गुण शोधण्याची जी गरज आहे, गरजच आहे ती. कारण प्रत्येकजण आईन्स्टाईन बनायला गेला किंवा प्रत्येकजण डॉक्टर बनायला गेला, प्रत्येकजण इंजिनियर बनायला गेला शक्य नाही, है ना. एखादा गायक होऊ शकतो, एखादा डान्सर होऊ शकतो, एखादा चित्रकार होऊ शकतो, एखादा वक्ता होऊ शकतो. मग ह्या सगळ्या गोष्टी का महत्त्वाच्या आहेत? त्याचं कारण म्हणजे हा जो आपण परिपाठ करतोय तोच. आज मी जेव्हा तुमच्यासारखा समोर होतो तेव्हा मला आठवते, मी एक आठवण सांगतो. आठवणी सांगायला गेलं तर खूपच आहे शाळेच्या. एकच आठवण सांगतो, इयत्ता सहावीत होतो मी आणि तेव्हा पाटील टीचर आम्हाला हिंदी शिकवायच्या आणि हिंदी दिवस होता कार्यक्रम. त्यामुळे म्हणाला तुला काही करून हिंदी दिवसाबद्दल काहीतरी बोलायचंच आहे, समोर येऊन भाषण करायचंच आहे त्या प्रकारे. तर तेव्हा जेव्हा मी भाषण करायला आलेलो किंवा ते जे काही स्पीच त्यांनी आणि ते त्यांनीच लिहून दिलं होतं, माझं काही त्यात म्हणजे मेहनत नव्हती, मला फक्त लिहून दिलेलं पाठ करायचं आणि समोर बोलायचं आहे. तर हिंदी दिवसाचा तो दिवस उजाडला आणि असंच पोडियम होता तिथे, पोडियम समोर कागद ठेवायचा आणि बघून मला बोलायचं होतं. पण तेव्हा मला असं होतं की माझ्यासमोर पोडियम असेल तर मला बरं वाटेल, मला भीती वाटणार नाही. आणि आज मी बोलतोय, माझ्यासमोर पोडियम नाही तरी सुद्धा मी बोलतोय. याचं कारण तेच होतं, तेव्हा मी जेव्हा मग सुरू केलं ते भाषण आणि मग मी असं धडधड नुसतं वाचतच गेलो. मी भाषण किंवा काय असं आवाजात चढ उतार वगैरे ह्या गोष्टी मी तेव्हा शिकलो नव्हतोच. कसं बोलावं, कसं काय करावं हे तेव्हा मला माहिती नव्हतं. मी सरळ धडाधड धडाधड वाचत गेलो आणि तेव्हा माईक सुद्धा टीचरांनीच पकडला होता त्यांच्या हातात, मी फक्त असं बोलतोय. पण तेव्हा बोलताना मला वाचताही येत नव्हतं, इतका माझा घसा सुकला होता त्यावेळी. म्हणजे मी समोर काय बोलतोय किंवा काय वाचतोय ह्याचं भान मला फक्त की हां माझ्या डोळ्याखालनं शब्द जात आहेत आणि मी जस्ट बोलतोय, डिक्टेट करतोय असं होतं. माझा घसा सुकला होता, मला कब खतम होगा हे, कधी संपेल असं झालं होतं ते तेव्हा. पण सुरुवात तिथून होती आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर मग हळूहळू कॉन्फिडन्स वाढत गेला, आत्मविश्वास वाढत गेला आणि आज मी विदाऊट पोडियम, हा पोडियम शिवाय इथे बोलतोय. सो ह्या गोष्टी जितक्या आपल्या संधी मिळत आहेत त्या संधींचं you know उपयोग करून घ्या स्वतःसाठी. आणि आपले शिक्षक आहेत, तर जसं मी आता टीचरांची आठवण सांगितली तसे आपले सगळेच शिक्षक प्रत्येक गोष्टी आपल्याला प्रोत्साहन देतातच. जिथे जिथे चांगलं मिळतंय तिथे तिथे चांगलं ॲब्झॉर्ब करायचं. जळू नावाचा प्राणी ऐकला आपण, जळू हा माणसाला हानिकारक असतो, है ना, माणसाच्या अंगातील रक्त शोषून घेतो, पण तो हानिकारक, त्याचा हानिकारक जो गुण आहे तो बाजूला ठेवायचा आपण आणि जळूमधला चांगला गुण काय आहे तो शोषून घेणं. मग आपण काय चांगला गुण शोषून घेऊ शकतो, तर चांगल्या गोष्टी जिथे मिळत आहेत त्या गोष्टी शोषून घेऊया आणि चांगला जळू बनवूया. बनता येईल ना आपल्याला?
त्याचबरोबर ज्या गोष्टी ज्या वयात जे साजेसं काम आहे आपलं, त्या वयात ते काम झालंच पाहिजे. मग आता आपल्या वयात आपलं साजेसं काम काय? आपला पहिला फर्स्ट प्रायोरिटी काय असेल आपली? तर पहिला म्हणजे आपला चांगला अभ्यास. आपला चांगला अभ्यास असला पाहिजे. त्यानंतर आज आत्ताच्या स्पर्धेच्या युगात जी गोष्ट गरजेची आहे ती म्हणजे आपल्या अंगी असलेले सुप्त कलागुण, कौशल्य, स्किल्स त्याला म्हणतो. स्किल डेव्हलपमेंट फार महत्त्वाचं आहे, ते एक वाढलं पाहिजे. आणि तिसरं तिसरं म्हणजे काय, आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण ही स्वतःहून करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ती कशाच्या मार्फत होईल, तर अभ्यास, मोठ्यांचा आदर, उत्तम व्यायाम, उत्तम आहार, ह्या सगळ्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या फॉलो केल्या आपण, त्यांचं पालन केलं तर नक्कीच उद्याचं व्यक्तिमत्व जे आपलं असेल ते एक काहीतरी हल्लीच्या तुमच्या भाषेत तुम्ही अगदी मोबाईल वगैरे वापरणारे मुलां लहान असो किंवा मोठे असो, एक शब्द आहे बघा, आजकाल खूप ट्रेंड होतो तो शब्द की हा माणूस आला आणि ऑरा क्रिएट झाला. ऑरा इंग्लिश वर्ड आहे, A U R A, aura. Aura म्हणजे काय? ऑरा प्लस बघा बोललं कोणतरी. ऑरा म्हणजे काय की आपण समोर पाऊल टाकलं म्हणजे कुछ तो है, काहीतरी आहे या माणसात. हे जेव्हा आपण स्वतःहून आपल्यामध्ये बदल घडवून आणू तेव्हाच आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण झाली असं मी म्हणेन. सो जे हे परिपाठ होत आहेत किंवा ह्या ज्या काही संधी मिळत आहेत, I think सगळा वर्ग इथे इन्क्लुझिव्हली येतोय आणि सगळ्या वर्गाचा आत्मविश्वास थोडा का होईना, एक मागच्या बाकावर बसलेला विद्यार्थी सुद्धा पुढे येऊन काहीतरी सादर करतोय, त्याच्यामध्येही आत्मविश्वासाची वाढ होते. आणि ह्या संधीचं जितकं सोनं करता येईल तितकं सोनं करून ह्याचा उपयोग नक्कीच पुढे होईल. जसं माझा तेव्हा सहावीमध्ये घसा सुकला होता, आता सुकला नाहीये, आता मी बोलू शकतो ना. सो अशीच सवय आपण लावून घ्या. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा आणि all the best. Thank you.
Bharat हा देश हिंदू राष्ट्र म्हणून ओळखले जाते. याच देशात मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, शीख असे अनेक अल्पसंख्याक धर्म आपण पाहतो. ख्रिश्चन हा अल्पसंख्याक असला तरी नाताळ हा सर्वांचा आवडता सण. नाताळ हा ख्रिश्चन धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला असे मानले जाते. नाताळ सण प्रेम, शांती, क्षमा आणि बंधुभाव यांचा संदेश देतो. येशू ख्रिस्तांनी मानवतेसाठी प्रेम, दया आणि सत्याचा मार्ग दाखवला. त्यामुळे नाताळ हा केवळ धार्मिक सण नसून मानवतेचा सण मानला जातो. नाताळच्या आधीचा काळ ॲडव्हेंट म्हणून ओळखला जातो. या काळात लोक प्रार्थना करतात आणि नाताळच्या स्वागताची तयारी करतात. नाताळच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा घेतल्या जातात. या सणाच्या वेळी ख्रिसमस ट्री सजवला जातो. घरांवर रंगीबेरंगी दिवे लावले जातात. लहान मुले सांताक्लॉज येण्याची वाट पाहतात. सांताक्लॉज मुलांना भेटवस्तू देतो अशी श्रद्धा आहे.
नाताळच्या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात, गोड पदार्थ वाटतात, केक कापतात आणि आनंद साजरा करतात. सर्व धर्मातील लोक हा सण आनंदाने साजरा करतात. असाच आनंद साजरा करण्यासाठी येत आहेत आमचे मित्र व मैत्रीण.
श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्मदिनानिमित्ताने साजरा केला जातो. भारत सरकारने दोन हजार बारा साली राष्ट्रीय गणित दिवस म्हणून जाहीर केला. श्रीनिवास रामानुजन यांनी संख्या सिद्धांत, बीजगणित व अनंत श्रेणी या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. गणितामुळे तर्कशक्ती, विचारक्षमता आणि समस्या सोडवण्याची कौशल्य विकसित केले. गणित हे फक्त विषय नसून विचार करण्याची एक पद्धत आहे. चला तर मग पाहूया. मी आयुष अंबावले. मी आयुष गोपाळ. आम्ही बनवलेला छोटासा व्हिडिओ.
चला पाहूया संख्यांची जादू.
आवडेल आम्हाला.
मुलांनो, आज बावीस डिसेंबर, राष्ट्रीय गणित दिन. आपल्या देशातील महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांना समर्पित दिवस.
मॅडम, गणित म्हणजे डोकेदुखी. सूत्र, संख्याच संख्या, मला काहीच कळत नाही.
तसं नाही रे, गणित म्हणजे जादू आहे. एकदा समजलं की मजाच मजा.
जादू? माझ्यासाठी तर भीती. का बरं गणिताची भीती? ही भीती दूर करायला मी आलोय. मी रामानुजन. माझं शाळेत जास्त शिक्षण नव्हतं, पण मला संख्यांशी मैत्री करायला आवडायचं.
तुम्ही रामानुजन सर? पण तुम्ही तर महान गणितज्ञ.
मी महान बनलो कारण मी गणिताला खेळ समजलं. प्रत्येक संख्या एखादी कथा सांगते, एखादं रहस्य लपवते.
सतराशे एकोणतीस.
ही साधी संख्या नाही. दोन वेगवेगळ्या प्रकारे दोन संख्यांच्या घनांची बेरीज होऊ शकणारी सर्वात छोटी संख्या. मोठं गणित नाही, फक्त निरीक्षणाचा चमत्कार.
म्हणजे गणित म्हणजे फक्त लक्ष देणं आणि विचार करणं.
सूत्र, संख्याच संख्या, मला काहीच कळत नाही. हो, विचार करा, प्रश्न विचारा, प्रयोग करा. गणित तुमचं मित्र होईल.
मुलांनो, गणित म्हणजे फक्त संख्या नाहीत, तर विचार करण्याची पद्धत आहे. राष्ट्रीय गणित दिन आपल्याला सांगतो की उत्सुकता असताना कोणतीही गोष्ट अवघड नसते.
संख्यांवर प्रेम करा, त्या तुम्हाला कधीच फसवणार नाहीत.
सर्व.